नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री रामनवमी ही 6 एप्रिल 2025 रोजी रविवारी आलेली आहे. मित्रांनो, आपण श्री रामनवमी ही खूप जल्लोषाने साजरी करतो. श्रीरामाबद्दल आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात आदर आहे. ते मर्यादा पुरुषोत्तम आहेत. त्यांनी अनेक कष्ट सहन केलेत आणि आपली एक प्रतिमा जनमानसात निर्माण केली. मित्रांनो, श्रीरामांचे गुण हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु त्यांचे अंगात असलेले 45 गुण हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. ते जर प्रत्येकाच्या अंगामध्ये आले तर प्रत्येकाचे जीवन हे सफल होईल. तर चला, ते 45 गुण कोणते आहेत ते आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इक्ष्वाकू वंशात जन्मलेले राम हे मनावर ताबा ठेवणारे, अत्यंत बलवान, तेजस्वी, धैर्यवान आणि बुद्धिमान होते आहेत. ते बुद्धिमान, नीती जाणणारे, उत्तम वक्ते, देखणे व शत्रूंचा नाश करणारे आहेत. त्यांचे खांदे आणि हात मोठे आहेत. मान शंखासारखी आणि हनुवटी मांसल आहे. श्रीराम हे धर्माचे जाणकार आहेत. नेहमी सत्य बोलतात आणि लोकांचे कल्याण करतात. ते यशस्वी, ज्ञानी, धर्मनिष्ठ, इंद्रिय आणि मन एकाग्र ठेवणारे आहेत. प्रजापतीप्रमाणे ते सर्वांचे, प्राणीमात्रांचे आणि धर्माचं रक्षण करणारे आहेत. राम धर्म आणि त्यांच्या लोकांचे पालन करणारे, वेद, उपनिषद आणि पुराण जाणकार तसेच धनुर्विद्येत पारंगत आहेत. श्रीराम सर्व शास्त्रांचे जाणकार आणि प्रतिभावान आहेत. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली आहे. चांगले विचार आणि उदार अंतःकरण, संभाषणात हुशार आणि प्रत्येक लोकात प्रिय आहेत. ज्याप्रमाणे नद्या समुद्राला मिळतात, त्याचप्रमाणे ऋषीमुनी नेहमी रामाला भेटतात. त्यांची सर्वांबद्दल समान भावना आहे. त्यांचे दर्शन नेहमीच सुखद असते. सर्व गुणांनी युक्त असलेले श्रीराम आई कौशल्येच्या आनंदात वाढ करणारे आहेत. त्यांच्याकडे समुद्रासारखी गंभीरता आणि हिमालयासारखे धैर्य आहेत.
ते भगवान विष्णूप्रमाणे बलवान आहेत. त्यांचे दर्शन चंद्रासारखे सुंदर दिसते. ते क्रोधात काल. तर मित्रांनो, हे आहेत श्रीरामांच्या अंगी असणारे 45 गुण, जे आपल्या अंगात असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. सर्व भाविक मंडळींना आणि माझ्या मित्रांना श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.